नमस्कार. राकेशने खूप मोठी चूक केलेली असते. तो काय करत असतो ते त्याचं त्याला कळत नसतं. राकेशने अडगळीच्या खोलीतील पितळेची भांडी विकलेली असतात आणि त्याचे पैसे त्याने त्या दादूला दिलेले असतात आणि त्याच वेळेला ईश्वरीने त्याचा व्हिडिओ बनवलेला असतो. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरीने ती सर्व भांडी घरी परत आणणारच असते. तेवढ्यात अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी अगं काय चाललंय तुझं, एवढी धावपळ कसली? तेव्हा ईश्वरी बोलते, अंजलीताई तुम्हाला जर का मी एखादी गोष्ट सांगितली तर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवाल? अंजलीताई प्लीज मला सांगा. तेव्हा अंजली बोलते, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू फक्त सांग. तेव्हा ईश्वरी बोलते, राकेश भाऊजींनी ही सर्व भांडी विकली होती आणि तीच मी परत आणण्याचा प्रयत्न करते. खरं सांगायचं तर हे जे काही चालू आहे ना राजेश जिजूंचं, ते चुकीचं चालू आहे. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? तू त्यांच्यावरती आरोप करते चोरीचा. तेव्हा ईश्वरी बोलते, हो मी त्यांच्यावरती आरोप करते त्या कारण त्यांनी तशी चूक केली आहे, मला सुद्धा हौस नाही आहे आणि खरं सांगू का माझं काहीही चुकलेलं नाही त्याच्यात. प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा अंजलीताई, मी चुकीचं नाही वागलेली. तेव्हा अंजली बोलते, कसा विश्वास ठेवू मी तुझ्यावरती ईश्वरी, कसा विश्वास ठेवू? ईश्वरी तुझ्यावरती विश्वास ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. अगं तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? तेव्हा ईश्वरी म्हणते, बस झालं, मी काही चुकीचं बोलत नाही आहे, जे काही आहे ते स्पष्टपणेच बोलतीये आणि प्लीज या गोष्टीवरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि ती ईश्वरीचा हात धरून तिला फरफटत सर्वांसमोर घेऊन येते. तेव्हा मात्र अर्णव अंजलीला बोलतो, हे सर्व काय चालू आहे तुझं ताई? तू मिस इंदोरचा असा हात धरून का आणलंस? ब्लो बोल ताई बोल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर माझं ऐकून तरी घ्या. अर्णव सर मी काही चुकीचं बोललेली नाही, पण अंजलीताईंचा माझ्यावरती विश्वासच नाही आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, कसा विश्वास ठेवायचा? बोल ना, कसा विश्वास ठेवायचा? विश्वास ठेवण्यासारखं बोललेस का तू? अगं जरा विचार करून बोल, माझ्या नवऱ्यावरती चोरीचा आरोप केलायस तू.
तेव्हा लगेच.
वल्लरी बोलते, काय जावई बापूंवरती चोरीचा आरोप? कोण समजतेस कोण ग तू? आज तर या मुलीने हद्दपार केली. अगं रस्त्यावरची दलिद्री मुलगी तू आणि तू आमच्या जावई बापूंवरती आरोप करतेस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामी प्लीज तुझ्या तोंडाला आवर घाल, तू काय बोलतेस कळतंय का मामी? माइंड your language, जरा विचार करून विचार कर. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अर्णव तू या मुलीसाठी माझ्याशी भांडतोयस, मला बोलतोयस? तेव्हा अर्णव बोलतो, ती मुलगी तुझ्या लेखी काही असेल पण माझ्या लेखी तिची ओळख काही आहे माहिती आहे का? मिसेस अर्णव राजेशिर्के. त्यामुळे बोलताना नीट विचार करायचा, या अशा भाषेत अजिबात बोलायचं नाही. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. आणि ताई प्लीज, जर का मिस इंदोर जिजूंवरती जर का असा आरोप करत असेल तर त्यामागे काहीतरी कारण असेलच ना? ताई तू या गोष्टीचा विचार का करत नाही आहेस? ताई तू असं कसा काय आरोप करू शकतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, ताई माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, मी खूप मोठी चूक केली, ताई मला माफ करा. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, चूक? अगं चूक नाही केलीस तू, तू खूप मोठा आरोप केलायस आरोप, आणि त्या आरोपासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ईश्वरी तू माझ्या मनातून कायमची उतरलीस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, असं काय बोलतेस ताई, प्लीज असं नका बोलू ताई, तुमच्या अशा बोलण्यामुळे मला खरंच खूप त्रास होतोय.
तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय चाललंय? हे बघा ईश्वरी वहिनी, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय.
अहो मी काहीच केलं नाही हो, तुम्ही का माझ्यावरती असे आरोप करताय? नका हो मला एवढा त्रास देऊ. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाही आणि या विषयावर तर मला वाद घालायचाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, ए राकेश तुझं तोंड बंद कर, मुळात आमचा तुझ्यावरती विश्वासच नाही आहे. अरे एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुला तर चांगलं तुडवलं पाहिजे.
तेव्हा अंजली बोलते,
ईश्वरी गप्प बस, तू काय बोलतेस कळतंय का तुला? ईश्वरी अगं जरा तरी विचार करून बोलत जा, अगं असं कसं काय बोलू शकतेस तू? त्यावेळेला ईश्वरी बोलते, अंजलीताई तुम्हाला या माणसाचा खरा चेहरा माहिती नाही म्हणून तुम्ही असं बोलताय, पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला या विषयावरती वाद घालायचा नाही. आता तुम्ही जे काही बोलताय ना ते खूप चुकीचं आहे आणि हे तुम्हाला समजत नाही आहे. तेव्हा लगेच अंजली ईश्वरीवरती हात उचलते आणि ईश्वरीला बोलते, तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर, माझ्या नवऱ्यावरती आरोप करतेस आणि पर परत उलटं मला बोलतेस, तुझी हिंमतच कशी होते ग? तुझं थोबाड बंद ठेव ईश्वरी. तेव्हा ईश्वरी बोलते, अंजलीताई माझं थोबाड कदाचित बंदसुद्धा ठेवेल, पण ताई खरंच तुम्हाला हे पटतंय सर्व? ताई तुम्हीच विचार करा, माझं काय चुकलंय? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, नाही ग तुझं काहीच चुकलं नाही, चुकलं माझं की मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्यावरती खरं तर मी विश्वास ठेवलाच नाही पाहिजे होता.
आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू आणि तुझ्यावरती कुणी विश्वासच ठेवला नाही पाहिजे. आणि आता तर माझी इच्छाच नाही आहे तुझ्याशी बोलायची. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, अंजलीताई थांबा, तुम्ही माझ्यावरती एवढा आवाज चढवताय, एवढं मोठमोठ्याने ओरडताय, पण माझ्याकडे पुरावा असल्याशिवाय मी नाही बोलत. अंजलीताई, माझ्याजवळ पुरावा आहे आणि पुराव्याशिवाय ही मिस इंदोर कधीच काहीच बोलत नाही. आणि तुम्हाला आत्ता मी पुरावा दाखवते आणि तो पुरावा बघितल्यानंतर तुमचेच डोळे फिरतील. अंजलीताई, तुम्ही खूपच चुकीचं वागत होतात, पण तुम्हालाच कळत नव्हतं. आत्ता मात्र तुमच्या समोर सगळं काही सत्य उघडं पडेल आणि आता तुम्ही बघाच सत्य कसं समोर येतंय ते. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते आणि अंजली बोलते, बस झालं ईश्वरी, काय चाललंय तुझं? ईश्वरी, खरंच मला तुझ्या या गोष्टींचा ना त्रास आलाय. तेव्हा लगेच राकेश बोलतो, बघितलंस म्हणजे हे लोक माझ्यावरती लक्ष ठेवून असतात अंजली. अंजली, त्यापेक्षा ना मी इथे राहतच नाही, मी इथून निघून जातो. काय आहे ना, अर्णवचं वागणं सुद्धा बदलत चाललंय. त्यावेळेला लगेच अर्णव म्हणतो, एक मिनिट, जसं ताईला तुमच्याबद्दल प्रेम आहे, तिला तुमच्यावरती विश्वास आहे, तसाच माझा विश्वास माझ्या बायकोवरती आहे, त्यात काही चुकलंय का? नाही, तुम्हीच सांगा राकेश जिजू, जर का माझं काही चुकलं असेल तर तुम्ही बोला की. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अर्णव बस कर, मला तुझ्याशी नाही बोलायचं. तेव्हा अर्णव बोलतो, ठीक आहे, जशी तुमची इच्छा, जर का तुम्हाला माझ्याशी बोलायचंच नसेल तर मग मी काय करणार, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. तरीसुद्धा मी तुम्हाला एकच सांगेन, तुम्ही आता जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व थांबवलं तर बरं होईल. प्लीज या गोष्टींवरती विश्वास ठेवा. तेवढ्यात मात्र अंजली बोलते, एक एक मिनिट ईश्वरी, तुझ्याजवळ काय पुरावा आहे ग? तू माझ्या नवऱ्याशी असं वागतेस, त्याच्यावरती खोटे आरोप करतेस, त्याला नाही नाही ते बोलतेस, हे कसं काय मी समजून घ्यायचं? मला तर समजतच नाही. आणि मला तर आता तुझ्याजवळून उत्तर पाहिजे ईश्वरी, बोल. तेव्हा ईश्वरी बोलते, उत्तरच पाहिजे ना तुम्हाला, उत्तर देते ना मी, असं तसं नाही देत उत्तर, उत्तर चांगलंच देते. आता तुम्हीच ऐका उत्तर काय आहे ते. आणि ती स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ दाखवते, ज्यामध्ये स्पष्टपणे दिसत असतं की खरोखर हा जो राकेश आहे तो पितळेची भांडी विकत असतो आणि त्यांनी विकलेली असतात, पण ईश्वरीने मात्र सोडवून आणलेली असतात. तेव्हा अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकते, तिला काय करावं तेच कळत नाही. अंजली पूर्णपणे घाबरलेली असते. अंजली राकेशला बोलते, राजेश तुम्ही हे सर्व केलं?
राजेश, तुम्ही हे सर्व का केलं? मला उत्तर द्या. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, अगं अंजली, मी काहीच केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. अंजली, मी असं का करेन? तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच अंजली बोलते, बस झालं, मला आता या विश्व विचारावरती अजिबात काहीच बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अंजली राकेशचं सटकन थोबाड फोडते आणि राकेशला बोलते, मला ना तुमची लाज वाटते, लाज. तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाऊन कसे काय वागू शकता? राजेश, मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता आणि तुम्ही मात्र विश्वासघात केलात. का राजेश, का तुम्ही असं का वागलात? तेव्हा लगेच राकेश बोलतो, प्लीज अंजली, माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काहीच केलेलं नाही. अंजली, तू नाही माझ्यावरती विश्वास ठेवणार तर कोण ठेवणार? अंजली प्लीज असं नको ना करूस. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते. अंजली मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. राजेश, आज तुम्ही मला तोंडावर पाडलं, एवढी काय गरज होती की तू तुम्ही हे जाऊन केलं? तेव्हा लगेच राजेश बोलतो, मग मी काय करणार होतो? पैसे द्यायचे होते मला अंजली, आणि मी पैसे तुझ्याकडे सुद्धा मागू शकत नव्हतो. आणि अर्णवने तर जॉईंट अकाउंट केलं म्हटल्यावरती तू सुद्धा मला पैसे देऊ शकत नाहीस, आणि तू द्यायचे म्हटले तर या अर्णवची सही म्हणजे ह्याच्यासमोर परत मी हात पसरायचे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पण जीजू तुम्हाला पैशांची गरजच का लागते एवढी? जीजू अहो तुम्ही असं का करता? जीजू अहो तुम्ही स्वतःची स्वतःची गोष्ट का लपवताय सांगा ना. अहो तुम्ही सुद्धा पैसे कमवताच ना, मग जीजू पैसे जातात तरी कुठे? तेव्हा मात्र अर्णव असं बोलताच अंजली बोलते, बरोबर बोलतोय अगदी चिंटू, काही चुकीचं बोलत नाहीये. तुमचे पैसे कुठे जातात मला याचं उत्तर द्या आणि मला या गोष्टीचं उत्तर पाहिजे, प्लीज सांगा पैसे कुठे आहेत तुमचे? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, जाऊ देत ना, मला या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आणि खरं सांगायचं तर या विषयावर मला काही बोलायचंच नाही, तरी पण मी सांगते, एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे तुम्ही प्लीज नीट विचार करा. तेव्हा लगेच राजेश बोलतो, ईश्वरी तू हे सर्व मुद्दामून केलंयस. त्यावेळेला अंजली राकेशचं पुन्हा एकदा थोबाड फोडत बोलते, बस झालं, ईश्वरीवरती आरोप करू नका, कारण ईश्वरीने जे केलंय ना ते योग्य केलंय, नाहीतर तुझ्यासारख्या नालायक माणसाचा चेहरा माझ्यासमोर आलाच नसता आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये.
एक नंबरचा ढोंगी माणूस आहेस तू, ढोंगी. खरं सांगायचं तर मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. आता तर कायमचं तुला जेलमध्ये पाठवायची इच्छा झाली. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली अगं काय बोलतेस तू, जरा तरी विचार करून बोल. तेव्हा अंजली बोलते, हो मी जरा विचार करूनच बोलतेय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने पितळेची भांडी विकतानाचा व्हिडिओ अंजलीला तर दाखवला, पण अंजली खरोखर राकेशपासून आता लांब होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.